ऑईल मीलमध्ये अचानक स्फोट, आगीचा भडका उडाला. भीषण आगीत कामगार होरपळले. नांदेड शहरातील सिडको भागातील शहरातील ऑईल मिलला भीषण आग लागली आहे. मिलमध्ये स्फोट झाल्यानंतर आगीच्या भडक्यात उडाला होता. या आगीत काही कामगार जखमी झाले आहेत. नांदेड शहरालगत असलेल्या सिडको एमआयडीसी भागात एका ऑईल मिलमध्ये स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर मिलमध्ये भीषण आग लागली आहे. या आगीच्या घटनेत मिलमध्ये काम करत असलेल्या कारखाना मालकासह पाच जण गंभीररित्या भाजले असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. जखमींना तात्काळ शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती देण्यात आली. ही घटना दुपारी बाराच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत होते.
तर बोला, नेमकी काय नेमका काय प्रकार घडलाय? आग कशी लागली?
आग लागलेला आम्हाला कॉल आलं. कॉल आल्यानंतर आम्ही दोन गाड्या घेऊन इथं हजर झालोत. आम्ही आम्ही येण्याच्या अगोदर M I D C fire ब्रिगेडने ॲम्ब्युलन्समध्ये चार लोकांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. त्यांची परिस्थिती तिघं तिघं का चार सांगितले त्यांनी.
तिघ जण होते.
आणि ते आम्ही आल्यानंतर आता आगीवर आम्ही पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे. आग अर्ध्या तासामध्ये पूर्ण कंट्रोल होईल.
आगीचं नेमकं काय कारण होतं?
कारण आता आज सध्या त्याला तरी स्पष्ट झालेलं नाही, परंतु ते आता पूर्ण आग विझल्यानंतर त्याचे शहानिशा करूच आपण, कशानं झाली काय नाही ते. आता आमचं काम आग विझवण्याचं काम चालू आहे सध्याच्या.
कुठली कंपनी?
तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे सांगणाऱ्यांनी.
मध्ये किती लोक होते?
चार होते म्हणून सांगितले M I D C fire ब्रिगेडवाल्यांनी. चार लोकांना आम्ही हलवलं याला फायर आता मध्ये कोणी नाही, मधली शहानिशा केलेली आहे.
आता मध्ये कोणी आहे का? आपण कोण आहेत कंपनीचे?
मी कंपनीचा नाही, मी फायर ऑफिसर आहे.